आस्ते कदम, आस्ते कदम.
महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
निश्चयाचा महामेरू, बहुजनांची आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी,
बुद्धिवंत, गुणवंत, जयवंत, यशवंत, पुण्यवंत, नीतिवंत, क्षत्रिय मराठा कुलवंत, वरदवंत, जाणता राजा श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
सर्व रसिक जनांना आमचा नमस्कार. ही माझी मैत्रीण आश्लेषा सावरकर
आणि ही माझी मैत्रीण धनश्री सोळंके.
मुजरा माझा त्या जिजाऊला,
घडविले जिने त्या शूर शिवबाला.
आश्लेषा, तुला माहित आहे का महाराष्ट्राचे आराध्य दैवत कोण?
कोण?
आवडीली मुस्काटे गनिमांची, सुरक्षित केली माय बहीण या स्वराज्याची, असे आपले आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता.
पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेवर मायेने हात फिरवणारा आपला शिवबा होता.
एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊची.
त्यांची जात मर्द मराठ्यांची, देशात लाट आणली भगव्याची आणि मुहूर्तमेढ रोवली महाराष्ट्राची. म्हणूनच तर म्हणतात जय भवानी जय शिवाजी.
महाराष्ट्र ज्याचा धर्म आहे, आई भवानी ज्याचं दैवत आहे,
ज्यांच्या रक्ताचा रंग भगवा आहे आणि ज्यांच्या ओठांवर फक्त शिवबा आहे, अशा
तमाम छत्रपतींच्या मावळ्यांना आमचा मानाचा मुजरा,
मानाचा मुजरा.
यापुढील सूत्र.